नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय ओल्या वाटाण्यापासून असं चटपट तव्यावरती हे वाटाणे टाकून घेतलेले आहेत आणि हे वाटाणे आपल्याला मंद गॅसवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बाहेर जसं गाड्यावर आपल्याला वाटाणे मिळतात त्याच पद्धतीने आपण हे वाटाणे तेलाचा कमी वापर करून बनवणार आहोत. बाहेरचे वाटाणे जे असतात ते तेलामध्ये तळलेले असतात, तर आपण हे वाटाणे तेलाचा कमीत कमी वापर करून बनवणार आहोत, तेही अगदी बाहेरच्या वाटाण्यासारखेच. फक्त हे वाटाणे भाजण्यासाठी आपल्याला वेळ लागतो. इथे गॅसची फ्लेम मंद करून आपल्याला हे वाटाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला वाटाणे भाजत असताना सारखं असं चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. हलवल्यामुळं आपले वाटाणे जे आहेत ते क्रिस्पी होतात. जर तुम्ही वाटाणे हलवले नाहीत तर ते एकाच साईडने भाजलेले दिसतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वाटाण्याचा रंग बदललेला आहे. मगाशी जसा रंग होता तसा वाटाण्याचा रंग राहिलेला नाही. आपल्याला हे वाटाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे वेळ तर हा लागणारच आहे. कारण आपण हे वाटाणे तेलामध्ये तळणार नाहीयेत, कारण तेलामध्ये तळलेले वाटाण्यामध्ये जास्ती तेल जातं, त्यामुळे आपण ते फक्त एक चमचा तेल वापरून हे क्रिस्पी वाटाणे बनवणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तुम्हाला आवाज येत असेल की आपले वाटाणे छान असे फुटत आहेत. इथे आपले वाटाणे एकदम मोत्यासारखे छान असे दिसत आहेत आणि तेल टाकल्यामुळं ते छान असे चमकत पण आहेत.
मधल्या वेळेत खाण्यासाठी व मुलांना जेवताना तोंडी लावण्या देण्यासाठी हे वाटाणे अतिशय भन्नाट अशी लागतात. एकदा बनवले तर तुम्ही असेच वाटाणे बनवून खाताल.
इथे मी पिवळे वाटाणे वापरले आहेत, तुम्ही इथे हिरवे वाटाणे पण वापरू शकता. आपल्याला हे वाटाणे मंद गॅसवरतीच छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही गॅस जर मोठा केला तर हे वाटाणे फक्त वरनं आपल्याला भाजल्यासारखे दिसतात, पण आतमध्ये वाटाणे कच्चेच राहतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वाटाण्याचा रंग बदललेला आहे आणि आवाजही आपल्या वाटाण्याचा थोडासा भाजल्यासारखा कडक येत आहे. तर आणखीन हे वाटाणे भाजलेले नाही आहेत, आपल्याला हे वाटाणे आणखीन क्रिस्पी बनवून घ्यायचे आहेत. वाटाणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते आणि सकाळी यातलं पूर्ण पाणी निथळून हे वाटाणे थोडंसं मी सुती कपड्यावरती छान असे सुकवून घेतलेले होते. हे उन्हात ठेवायची गरज नाही, फॅनखाली आपल्याला हे वाटाणे फक्त सुकवून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही वाटाणे जर नाही सुकवले तरी चालेल, फक्त आपल्याला भाजण्यासाठी जास्ती वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला हे वाटाणे हलकेसे फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले वाटाणे छान असे फुटून बाहेर येत आहेत.
ही प्रोसेस करताना थोडंसं जपून करायचं, नाहीतर वाटाणे हे आपल्या हातावर वगैरे उडून येतात. नाहीतर अशी ताटली झाकून घ्यायची आणि वाटाणे आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहेत. थोडीशी ताटलीवरचं झाकण काढायचं आणि त्यानंतर एखाद्या चमच्याने याला हलवून घ्यायचं आणि परत ही ताटली झाकून ठेवायची. त्यामुळं आपले वाटाणे आपल्या अंगावर उडणार पण नाहीत आणि वाटाणे पण छान अशी भाजली जातील. इथे आपण वाटाण्यावरचं झाकण काढून घेऊया आणि वाटाण्याला एकदा हलवून घेऊया. परत आपण यावरती झाकण घालून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वाटाण्याचा आवाज कडक येत आहे, पण आपल्याला हे वाटाणे पाहिजे तेवढे कडक झालेले नाही आहेत, त्यामुळे आपल्याला आणखीन हे वाटाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले वाटाणे छान असे क्रिस्पी झालेले आहेत. हे पहा, याचा आवाज कसा कडक येत आहे. आपण हे वाटाणे 5 मिनिटं भाजून घेणार आहोत. फक्त तळलेल्या वाटाण्यामध्ये आणि भाजलेल्या वाटाण्यामध्ये एवढाच फरक असतो की तळलेल्या वाटाणे असे काळे काळे दिसत नाहीयेत आणि भाजलेले वाटाणे यावरती भाजलेले डाग पडतात. हा एकच फरक असतो. नाहीतर बाजारामध्ये लाल वाटाणे, हिरवे वाटाणे मिळतात ना, हे अशाच पद्धतीचे वाटाणे पण बनले जातात. तुम्ही कधी असे भाजलेले वाटाणे खाल्लेत का? नसेल खाल्ले तर हे वाटाणे तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून पहा आणि मला सांगा वाटाणे तुमचे कसे झाले होते ते. कोणीच म्हणणार नाही की वाटाणे भाजलेले आहेत. कोणीही बघितलं किंवा खाल्लं तर ते म्हणतील हे वाटाणे तुम्ही तेलामध्येच तळलेले आहेत. इथे आपण फक्त 1 चमचा तेल वापरून हे क्रिस्पी वाटाणे खाण्यासाठी बनवलेले आहेत. हे वाटाणे तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये मधल्या वेळेत खाण्यासाठी पण देऊ शकता. हे वाटाणे छान असे क्रिस्पी झाल्यानंतर थंड करून घ्यायचे आणि नंतर हवाबंद भरणीमध्ये घालून ठेवायचे.
आरामशीर एखादा महिना हे वाटाणे टिकतात.
जेवताना तोंडी लावण्यासाठी पण हे वाटाणे छान असे लागतात. जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा हे वाटाणे बनवून ठेवायचे, कारण घाईमध्ये हे वाटाणे आपल्याला जेव्हा घाई असते तेव्हा असं जास्त वेळ लागणारे पदार्थ आपण बनवू शकत नाही. तुम्ही पाहू शकता आपल्या वाटाण्याचे छान असे साल्ट पण बाहेर निघालेले आहेत. इथे एकदम कडक आपले वाटाणे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे वाटाणे असेच आपल्याला गॅसवरती ठेवायचे आहेत. आपण शेंगदाणे भाजल्यानंतर पण हे शेंगदाणे गरम तव्यावरती ठेवतो ते कडक होण्यासाठी, तसंच आपल्याला हे वाटाणे पण गरम तव्यावरती ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे ते अगदी एकदम क्रिस्पी लागतील.
इथे आपला तवा थंड झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपले वाटाणे जे आहेत ते अगदी कडक असे झालेले आहेत. आता आपण वाटाणे काढून घेऊया. इथे आपले गरमागरम मस्त असे वाटाणे मधल्या वेळेत खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपल्याला यावरती मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही चाट मसाला, सेंधा मीठ पण वाटाण्याला लावू शकता, पण मी हे वाटाणे अगदी साधेसुधे बनवलेले आहेत. तिखट टाकल्यानंतर मी यामध्ये किंचितशी हळद पण टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे चमच्यानं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपले गरमागरम वाटाणे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी.